अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. आता वार्धक्याचा तरंगा माझी मतिभ्रंशाचा जरंगा, तेणे कवळी जताती पै गा चहूकडे. आणि शोकाचा कडा उपडत, क्रोधाच्या आवर्ती दाटत, आपदा गिदी चुंबित उधवला ठाई. मग दुःखाचे नि बरबटे बोंबले पाठी म पाठी मरणाची रेवे रेवले, ऐसे कामाचे कासे लागले ते गेले वाया. एकी यजनक्रियेची पेटी बांधोनी घातली पोटी, ते स्वर्गसुखाच्या कपाटी शिरकोनी ठेले. वार्धक्याचा तरंग म्हणजे या मायानदीमध्ये प्रत्येक जीवजातीला हे वार्धक्य आहे. वार्धक्यानंतर, विस्मरणानंतर तेथे सगळ्या गोष्टी या मायानदीमध्येच विस्मरणात जात आहेत, त्या तिथेच संपून जात आहेत. आपल्याला कुठल्याही गोष्टी उपभोगल्या त्या बऱ्याचशा लक्षात राहत नाहीत, केवळ आपण उपभोगत जातो आहे. त्यातून आपल्याला अनेक गोष्टींच्या अपेक्षा असूनसुद्धा त्या पूर्ण होत नाहीत, त्यामुळे अपेक्षाभंगाचं दुःख, म्हणून शोकाचा कडा उपडत क्रोधाच्या आवर्ती दाटत. त्याच्यामुळे आपल्याला एक प्रकारचा रागही येतोय, एक प्रकारचा शोकही आपल्यात निर्माण होतोय. आणि मग त्याच्यातून माऊलींनी सांगितलं याचा असं सामान्य जीवन म्हणजे आपण आलो, लहानपणी माहीत नव्हतं, त्या घरात जन्माला आलो, त्या जन्माला आल्यानंतर खेळलो, बागडलो, मोठे झालो, अभ्यास केला, कष्ट घेतले, नोकरी केली, पुन्हा कष्ट घेतले, संपत्ती जमवली, रिटायरमेंट झाली, त्याच्यानंतर आपण आपलं आयुष्य वार्धक्याच्या तरंगानुसार जगलो आणि शेवटाकडे झालो. महाराज नक्की काय करायचं राहिलं, नक्की कोणता विचार आपल्या मनात होता आणि तो विचाराच्या मागे आपण धावलो का, आयुष्यात येऊन आपल्याला नक्की करायचं होतं का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या शेवटी आपण ज्यावेळेला विचारात करायला बसतो त्यावेळेला सगळ्या या गोष्टी विस्मरणात जातात, त्याचा आपल्याला काही उपयोग होत नाही. म्हणून गेल्या प्रवचनात आपण सांगितलं की हरी हा एकमेव आहे की ज्या हरीच्या ठिकाणी आपल्याला कुठलीही रिटायरमेंट नाही, कोणतंही शेवट नाही, सतत सातत्याने अखंड या देहाच्या पलीकडे सुद्धा हे ज्ञान आहे, सतत हे चालूच राहणार आहे. जन्मोजन्मीचं हे ज्ञान, जन्मोजन्मीचं हे माऊलींची संगत आपल्याला तशीच राहणार आहे. केवळ या एका जन्मापुरतं मर्यादित असं हे ज्ञान नाही.
मग आणखीन एक माऊलींनी हे सांगितलंय की यजनक्रियेची पेटी बांधूनी घातली पोटी ते स्वर्ग सुखाच्या कपाटी. म्हणजे एक तर या भौतिक संसारामध्ये रमले आणि आपल्या मार्गाने निघून गेले. दुसरे यजनक्रिया म्हणजे धार्मिक विधी, पूजापाठ करून स्वर्गसुखाची प्राप्ती होईल या उद्देशाने संसारातनं विरक्ती घेऊन ते या मार्गाला गेले, पण ते सुद्धा स्वर्ग प्राप्तीच्या त्या मोक्षाच्या वाटेवरती अडकून पडले आणि तिथूनच ते नष्ट झाले. ही माया नदीचा हा एक भाग आहे महाराज. एकी मोक्षी लागावयाची आशा केली, कर्मबाह्यांचा भरोसा, परी ते पडिले वळसा विधी निषेधांच्या. आपल्याला मोक्ष मिळेल म्हणून अमुक गोष्टी टाळल्या, तमुक गोष्टी टाळल्या, या संसारात आल्यानंतर हे केलं नाही ते केलं नाही, या सगळ्या गोष्टी टाळल्यानंतर महाराज विधिनिषेधांची बंधनं पाळल्यानंतर या मोक्ष मिळेल, परंतु ते मोक्षाच्या मार्गी पोचले नाहीत. मग हे सगळ्या गोष्टी या संसारात आल्यानंतर वेगवेगळ्या मार्गाने लोकांनी अनुभवल्या. साधू असतील, योगी असतील, तपस्वी असतील, ते यजनक्रियेच्या मार्गाने गेले. अत्यंत हटयोगी असतील ते मोक्षासाठी गेले. सामान्य हे संसाररूपी जीवनात विषय सुखांकडे आकर्षित केले. सगळं मायानदीमध्ये महाराज सांगितले. अनेक प्रवचनं झाली. ही प्रवचनं ऐकल्यानंतर महाराज आपल्याला साधारण ढोबळ अशी प्रतिक्रिया अशी असते, महाराज याचा काहीही उपयोग नाही आम्हाला. महाराज या सगळ्या गोष्टी तुम्ही सांगतायत, या सगळ्या पौराण पुराण कथा आहेत, या सगळ्या तात्पुरत्या गोष्टी विचारात घेण्यासारख्या आहेत, पण ज्ञान म्हणून याचा आपल्याला आयुष्यात आपल्याला काय करायचं आहे, काय फरक पडतोय आपल्याला, आपण आलोय ना, मग कुठले पुनर्जन्म, कसले मागले जन्म, काय सांगताय तुम्ही? त्यापेक्षा आपलं आहे ते चाललंय ते आपलं घ्यायचं, उपभोगायचं, आनंद साजरा करायचा, आपल्याला वाटेल ते करायचं, आपल्या मनाप्रमाणे देवधर्म करायचा, आपल्या मनाप्रमाणे आपल्याला जे योग्य वाटेल ते करायचं आणि पुढे जायचं. कसला जन्म आणि कसलं काय काय घेऊन बसलायत महाराज तुम्ही? महाराज ही सगळी विचारांची एक वेगळी धारणा आहे. ती विचारांची धारणा शेवटला कितीही तुम्ही तारुण्यात बडबडलात, कितीही तारुण्यात तुम्ही या गोष्टींवरती तुमचं स्वतःचं मत मांडून पा मत पटवून देण्याचा जरी प्रयत्न केला तरी ज्यावेळेला ज्यावेळेला एक दुःखाचा डोंगर एक शेवटाच्या मार्गावर येऊन थांबतो त्यावेळेला तुम्हाला या भगवंताच्या या मायेला, भगवंताच्या या लीलेला मान्य करावं लागतं. आणि ही लीला तुम्हाला तुमच्यामध्ये आपणहून सामावून घेते, त्याला माया नदी म्हटलेलं आहे.
जेथ वैराग्याची नाव न रिगे, विवेकाचा तागा न लगे, वरी काही तरो ये लोगे, वरी काही तरो ये योगे तरी विपाय तो. कोणताही उपाय करण्याचा प्रयत्न केला, वैराग्य घेतलं म्हणून वैराग्याची नाव काही या मायानगरीमध्ये तरून जाऊ शकलेली नाही. त्याप्रमाणे विवेकाची, सद्विवेकाची बुद्धी म्हणून तागा न लगे, म्हणजे त्या तर्फ्यावर जरी बसून गेलात तरी त्या विवेकाचा सुद्धा तिथे कोणताही प्रकारचा उपाय पडत नाही. तरीही तुम्हाला ही माया नदी स्वतःच्यामध्ये गुंतून अडकून घेते. वरी काही तरो ये योगे तरी कोणताही उपाय करायला गेलात का तो उपाय हा विपाय ठरतो. ऐसे तरी जीवाची अंगवणे, ये मादा माया नदीचे तरणे, हे कासियासारिखे जे बोलणे म्हणाले. म्हणून स्वतःच्या अनुभवावरती, स्वतःच्या जीवावरती, स्वतःच्या ताकदीवरती जर माया नदी सहज तरून जाता येईल असं जर कोणी म्हणत असेल तर ते कसं बोलणं आहे? तर त्यांनी माऊलींनी उदाहरणं दिली आहेत. साधू साधूसी दुर्जनाची बुद्धी, जरी अपत्यशिळा व्याधी, व्याधी ही अपथ्य पथ्य न पाळता कुठली कोणतीही व्याधी जाणार नाही. साधूला दुर्जनाची बुद्धी असू शकत नाही. रागी सांडी रिद्धी आली सांती, जरी चोरा सभा झाली, चोरांची कुठेही सभा होत नाही. अथवा मीना गळू गोटे किंवा मासा गळ गिळू शकत नाही ना, तरी भेडा उलटे विवसी जरी पाडस वांगूर करांडी का मुंगी मेरू ओलांडी, मेंगू मे मुंगी ही मेरू पर्वत ओलांडू शकत नाही. तरी मायेची पैलतडी देखती जीव. या मायेच्या पैलतीरावर या जीवाच्या आकांताने कितीही जीवाच्या अनेक मार्गाचा तुम्ही अवलंब अवलंब केलात तरी माया नदीत तरून पलीकडच्या तीरावर प्रवृत्तीकडून प्र निवृत्तीकडे तुम्हाला ही प्रकृतीतून जाता येणार नाही, कारण माया नदी तुम्हाला आपल्या या सगळ्या याच्यामध्ये बुडवूनच टाकेल. म्हणून गा पंडुसुता, ज्याची सकमा न जिणवेची वनिता, तैवी मायामय हे सरिता न तरवे जीवा. म्हणून हे पांडुसुता, सकामा न जिणवेची वनिता, म्हणून कुठल्याही परिस्थितीत ही जशी पुरुषाला स्त्री जिंकता येत नाही तशी ही सरिता, ही माया नदी कुठल्याही जीवाला अगदी सहज तरून जाता येत नाही. येथ एकची लीला तरले, मग ही माया नदी कशी आणि कोण तरून जाईल? ह्याच्यासाठी महाराज माऊलींनी फार छान ओवी लिहिली आहे. येथे एकची लीला तरले, जे सर्व भावे मज भजले, तया एलीच थडी सरले मायाजवळ. एकच लीला या माया नदीला पार करू शकते. ती लीला म्हणजे सर्व भावे मज भजले. सर्वच्या सर्व भावांनी प्रत्येक गोष्टीत हा संपूर्ण देह भगवंताच्या ठाई जर तुम्ही विलीन केलात तर तया एलीच थडी सरले मायाजवळ, तर त्या अलीकडच्या तीरावरच ते माया नदीला पार करू शकतील. माया नदी आपोआप बाजूला होईल आणि त्याला रस्ता देईल. जया सद्गुरु तारू पुढे, जे अनुभवाचे कासे गाडे, जया आत्मनिवेदन तरांडे आकळले. सद्गुरु तारू पुढे आजच्या प्रवचनातला महत्त्वाचा शब्द आहे सद्गुरु तारू पुढे जे अनुभवाचे कासे गाडे. असा जो सद्गुरू आहे ज्याला या माया नदीचा, या भगवंताचा अनुभव आहे, त्याच्या मागे बसून, त्याच्या तर्फेत बसून, त्याच्या नावेत बसून, तो नावाडी असेल त्या नावेत बसून तुम्ही ही माया नदी पार करू शकता. हे महाराज माऊलींनी तुम्हाला हा मार्ग सांगितला आहे माया नदी पार करण्याचा. आता सामान्य गोष्टी या सगळ्या ज्ञानाच्या गोष्टी झाला. सामान्य जर तुम्ही प्रचलित आता चार पाच प्रवचनं आपण या श्लोकावर करतोय महाराज, हा कंटाळवाणा विषय वाटतो माणसाला. ज्ञान हे कंटाळवाणं आहे. काय महाराज तेच तेच सांगताय तुम्ही, माया नदीबद्दल सांगताय, तेच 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 सतत बोलताय. आता राहू दे ती माया नदी, कशाला आपल्याला तरून जायची आहे, आपण सगळंच उपभोगायचं. मग महाराज तुम्ही म्हणता माया नदी तरून जायची नाही, मग मग तुम्हाला कोणाचा द्वेष करता नाही, तिरस्कार करता, मग धन जमा करायचं नाही का, मग संपत्ती कमवायची नाही का, मग असंच राहायचं का पडून, मग संसार करायचा नाही का? महाराज तुमचे सगळे जे प्रश्न आहेत ना, काय करायचं आहे आपल्याला, हे करायचं नाही का, ते करायचं, ह्याला प्रत प्रतिप्रश्न माऊलींना ज्यावेळेला तुम्ही विचारता ना, त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं माऊली तुम्हाला देतात, पण ते प्रश्न तुम्हाला अर्जुनासारखे पडले पाहिजेत. माऊलींची याच्यावरती दिलेली जी उत्तरं आहेत ना, ती फार उत्तम आहेत, फार सुंदर आहेत, पण ज्याला समजून घ्यायचं नाही महाराज त्याला ती उत्तरं समजणार नाहीत. काय मला करायचं आहे, काय करायचं आहे पुढचा जन्म, काय करायचं आहे मागचा जन्म, मला ऐकायचाच नाही, मला समजून घ्यायचाच नाही, त्याला काही घेणं देणं नाही. द्वेष, तिरस्कार, मदमोह हे तुमच्या बरोबर आहेत, प्रकृतीनुसार तुमच्यामध्ये ते आहेत, पण ते तुमच्यातनं काढून टाकू शकत नाही कोणी. पण द्वेष कोणाचा करावा? द्वेष असलाच पाहिजे, पण करायचा कोणाचा? माऊलींचा जो चुकीचा अर्थ, चुकीचं वाक्य, चुकीच्या गोष्टी सांगतोय, त्याचा निश्चित द्वेष करावा, त्याचा मत्सर करावा, त्याचा तिरस्कार करावा. माऊलींच्या असलेल्या ज्ञानेश्वरीवरती जो चुकीचं बोलतोय, चुकीचं त्याच्यावर टीका करतोय, त्याच्यावरती नेहमी रागवावं, त्याचा क्रोध करावा, त्याची संगत करू नये. या षड्रिपूंचा वापर अशा ठिकाणी करावा.
महाराज, या सगळ्या गोष्टी तुम्हाला विचारात टाकण्यासाठी आहेत, विचार करण्यासाठी आहेत. झटकून टाकून बाजूला सहज जाता येतं, पण त्याच्यावर विचार करून माऊलींनी जे मांडण्याचा प्रयत्न केला आहे ते स्वतःच्या या जीवनात आत्मसात करून उतरवणं हे फार वेगळं लक्षण आहे. सद्गुरू तारू पुढे, सद्गुरूचा तारू म्हणजे सद्गुरू पुढे असेल त्याच्या मागे तुम्हाला असणं, या माया नदीतून जाणं हे सगळ्यात चांगलं आहे. ही माया माझ्याशी ज्याचा सर्व भाव आहे, भगवंताशी ज्याचा सर्व भाव आहे, त्या सर्व भावाने जो माझी आराधना करतो तोच या माया नदीला पार करून जाऊ शकतो. अहो काय सांगताय तुम्ही पुनर्जन्माचं कोणी बघितलं आहे? काय सांगताय तुम्ही मागच्या जन्माचं कोणी बघितलं आहे? आम्ही आल्यानंतर आम्हाला जगायचं आहे, आम्हाला खायचं आहे, प्यायचं आहे, आम्हाला फिरायची आहे, मजा करायची, आम्हाला कशाला ज्ञान पाहिजे, आम्हाला काही घ्यायचंच नाही. ही मानसिकता आहे. ही मानसिकता ही बोलण्याची पद्धत आहे, कारण ते तारुण्य त्याला तिथे विषयाकडेच आकर्षित करते. पण काळजी नसावी महाराज, तो सुद्धा एक दिवस या भगवंताच्याच पायाशी येणार आहे. कारण ज्यानेच निर्माण केले त्याच्याच पायाशी त्याला जाणे, ती परिस्थिती भगवंत आपोआप निर्माण करतो महाराज. महाराजाची पुढची ज्या ओव्या आहेत ना, याच्यामध्ये विस्तृत विवेचन आलेलं आहे. या सगळ्या प्रश्नांची आपल्याला उत्तरं माऊलींनी दिलेली आहेत, भगवंतांनी दिलेली आहेत, ते आपण ऐकणार आहोत फक्त पुढच्या प्रवचनात महाराज. तोपर्यंत मी थांबतो, वेळेचं बंधन पाळतो. पुढच्या प्रवचनात नक्की भेटूया. तोपर्यंत राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.